तर मित्रांनो, यावर्षी दिवाळी हा सण सहा दिवसाचा आहे आणि आज सहा दिवसामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे laxmipoojan. अश्विन महिन्यातील अमावस्या, वार येतोय मंगळवार, तारीख किती एकवीस ऑक्टोबर. या दिवशी आपण laxmipoojan साजरं करू. मित्रांनो, या पृथ्वी तलावरती लक्ष्मी माता येण्याचा दिवस आणि ज्या घरामध्ये laxmipoojan योग्यरित्या केलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मी माता थांबते. आणि तुमच्या घरात जर लक्ष्मी माता थांबली ना तर सात पिढ्यांची गरिबी दूर होते आणि घर धन आणि धान्यानं भरून जातं. परंतु तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कशी थांबावी आणि त्यासाठी laxmipoojan कसं करावं, laxmipujanाचा मुहूर्त का, आणि त्या दिवशी एक असा उपाय आपण करणार आहोत की तो उपाय जर केला तर सात पिढ्यांची गरिबी दूर होणार आहे, करोडपती तुम्ही बनणार आहे. आणि असा उपाय म्हणजे हा उपाय जो आहे तो प्रत्यक्षात गुरु गुरु प्रेमानंद महाराजांनी तो सुद्धा ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण. laxmipujanाच्या दिवशी मातेला फुलं कुठली अर्पण करावी, नैवेद्य कुठला अर्पण करावा, लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या दिवशी घरातली सौभाग्यवती स्त्रियांनी साड्या कुठल्या परिधान कराव्यात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. एवढंच नाही तर लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये आहे का, लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रवेश करते का, याचा संकेत सुद्धा याच व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण यूट्यूबवरचा पहिला व्हिडिओ असा की परिपूर्ण खरीखुरी माहिती आज आपण जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आणि हे अशा पद्धतीने तुम्ही जर laxmipoojan केलं तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता राहणार, तुमचं दुःख दारिद्र्य सगळं नष्ट होऊन जाणार, वैभव कीर्ती तुम्हाला प्राप्त होणार. आणि अशी ही संधी सोडू नका, कारण शेकडो वर्षातून असा पवित्र समय या वर्षी laxmipujanला आलेला आहे. आणि त्यासाठी व्हिडिओ आमचा हा नक्की पहा आणि अशाच पद्धतीने laxmipoojan करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, दिवाळीच्या रात्री हे काम तुम्ही आवश्यक करा की जे मोठे मोठे धनवंत लोक आज करतात म्हणून त्यांच्याकडे लक्ष्मी. आणि हे जर काम केलं तुम्ही तर तुमच्या घरात पूर्ण वर्षभर धन राहणार. laxmipujanाच्या दिवशी माता लक्ष्मीला तीन वस्तू कधीही अर्पण करू नका, आणि जर तुम्ही अर्पण केल्या तर माता लक्ष्मी क्रोधित होते. आणि मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी अशी एक वस्तू तुम्हाला जर घरात दिसली म्हणजे काही संकेत, तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रवेश करते बघा, हे सुद्धा आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, धर्मशास्त्रानुसार दिवाळीचं पर्व हे अत्यंत शुभ आहे, अत्यंत दुर्लभ आहे, कारण धनसंपत्ती प्राप्त करण्यासाठी हा एक उत्तम प्रकारचा समय, मंगल समय laxmipujanचा, वैभव कीर्ती याचा हा उत्सव आहे. तर मित्रांनो, आपल्या पंचांगानुसार laxmipoojan एकवीस ऑक्टोबरला आहे.
म्हणजे अश्विन महिन्यातला हा मंगळवार आहे, एकवीस ऑक्टोबर तारीख आहे आणि याच दिवशी आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन साजरं करणार आहोत. या दिवशी आपण माता लक्ष्मी, गणेश भगवान, माता सरस्वती, कुबेर यांची पूजा करणार आहोत. तर मित्रांनो, ही पूजा करण्याचं कारण आपल्या जीवनामध्ये कुठलाही वाईट प्रभाव पडू नये, सदैव आपलं घर धनसंपत्तीनं भरून राहावं, ह्यासाठी दिवाळीच्या पूजेचा जो हा मुहूर्त आहे हा महत्वाचा आहे लक्ष्मीपूजनचा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुहूर्त आहे ना लक्ष्मीपूजनचा. प्रेमानंद स्वामींनी सांगितलेला मुहूर्त आहे सहा वाजून दहा मिनिटांनी संध्याकाळी आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत laxmipujan आपण करा. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका, संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटं आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत लक्ष्मी पूजनाचा हा मुहूर्त आहे. अतिशय शुभ मुहूर्त. कुठलंही तुम्हाला पंचांग बघायची गरज नाही. शुभ मुहूर्तावरती जो व्यक्ती पूजा करतो लक्ष्मी मातेची, त्याच्या घरात सदैव माता लक्ष्मीचा वास राहतो. आणि शुभ मुहूर्तावरती केलेलं जे पूजन आहे लक्ष्मी मातेला आवडतं. माता लक्ष्मी आपल्या घरातलं सगळं बघा कष्ट दूर करते, आपल्या घरामध्ये धनाची वर्षा करते. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की लक्ष्मी मातेला कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत आणि जर त्या अर्पण केल्या तर दारिद्र्य येतं बघा आपल्या घरात. माता लक्ष्मी माता नाराज होते बघा. तर मित्रांनो, लक्ष्मी मातेला प्रसन्न करणं एवढं सोपं नाही, कारण जो व्यक्ती माता लक्ष्मीला प्रसन्न करतो तो व्यक्ती धनवान बनतो लवकर आणि कित्येक पिढ्यापासून असणारी जी गरिबी दूर होते, सात पिढ्यांची गरिबी दूर होते. माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यानंतर जीवनामध्ये धनसंपत्ती तर येतेच, परंतु कीर्ती आणि सौभाग्य सौभाग्यशाली जीवन आपल्याला मिळतं. सगळ्या कष्टातून मुक्तता होते, अनेक आजारातून सुद्धा मुक्तता होत्या. लक्ष्मी माता तुमच्या घरात असल्यानंतर आजार सुद्धा होत नाहीत बघा. लक्ष्मी मातेचे ज्यावेळेला आपण पूजन करतो त्यावेळेला नामस्मरण हे महत्वाचं. आणि जो व्यक्ती माता लक्ष्मीला दिवाळीला प्रसन्न करतो त्या व्यक्तीच्या घरातलं दारिद्र्य लगेच नष्ट होतं बघा. कारण सद्बुद्धी देणारी माता आहे, सरस्वती माता बी तीच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, माता लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात विश्वासाने ज्या घरात पूजा होते ना त्याच घरात माता लक्ष्मी वास. म्हणून मित्रांनो, लक्ष्मी मातेला अशा काही तीन गोष्टी त्या अर्पण करू नका, नाहीतर तुमचं घर हे बर्बाद होऊन जाईल. आणि याला प्राचीन ग्रंथाचा आधार आहे, गरुड पुराणानुसार ही माहिती ही सगळी. तर सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो, ऐकून घ्या की दिवाळीच्या वेळेस जो सण आपण साजरा करतोय तो कर्ज काढून दिवाळी साजरी कधी करायची नाही. कारण जो व्यक्ती कर्ज काढून दिवाळीचा सण साजरा करतो त्याच्या घरात शेवटपर्यंत कर्ज राहतो. तो व्यक्ती माता लक्ष्मीच्या कृपापासून वंचित राहतो. लक्षात घ्या, आपल्याकडे धन नसलं तरी चालेल, परंतु मातेची पूजा करताना आपल्याकडे तुमच्याकडे धन नसू द्या, पैसा नसू द्या, परंतु पूजा ही जर मनापासून हृदयापासून मातेचं नामस्मरण केलं ना तरी माता प्रसन्न होत. परंतु लक्षात घ्या, ज्याच्याकडून तुम्ही कर्ज घेतलंय म्हणजे कर्ज देणारा आणि घेणारा दोघांच्या वरती लक्ष्मी माता क्रोधित होते आणि दारिद्र्य निर्माण होतं. त्यामुळे कर्ज काढून कधीही तुमचा हा दिवाळीचा सण साजरा करू नका, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दुसरी बाब म्हणजे मित्रांनो, हा जो दिवस आहे दिवाळीचा म्हणजे अमावस्येचा, राहू आणि केतू आपल्या राशीत असतात आणि जे लोक कर्ज घेतात, कर्ज देतात त्यांना राहू आणि केतू कंगाल बनवून टाकतो. घरात दारिद्र्य येतं आणि अशा घरातून माता लक्ष्मी रुसून निघून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पुढची गोष्ट की माता लक्ष्मीचं ज्या वेळेला तुम्ही पूजन करताय laxmipoojan दिवशी, जे धन तुम्ही ठेवताय त्या ठिकाणी पूजनासाठी, ते धन छल आणि कपटातून दुसऱ्याला लुबाडून कमवलेलं ते धन नाही धन नाही पाहिजे. ते जे धन मातेसमोर ठेवताय ते धन तुम्ही कष्टानं कमवलेले पाहिजे. आणि मित्रांनो, असं छल कपटातून ठेवलेलं जे धन आहे मातेपुढं जर तुम्ही पूजा केली तर माता क्रोधित होते. आणि पुढचा मुद्दा मित्रांनो, ज्यावेळेला आपण laxmipoojan करतो त्यावेळेला माता लक्ष्मी, गणेश, सरस्वती, कुबेर यांच्या ज्या आपण मूर्ती आणतो ना, त्या मूर्तीला कुठलाही प्रकारचा तडा गेलेला नसावा. आता काही लोक कागदाचे चित्र सुद्धा आणतात, ते सुद्धा व्यवस्थित पाहिजे बघा, कुठेही फाटलेलं नाही पाहिजे. कारण जर अशा वस्तू तडा गेलेल्या असतील मातेंच्या मूर्ती म्हणजे त्या खंडित मूर्ती असतील तर लक्ष्मी मातेला राग येतो, क्रोधित होते माता आणि तुमच्या घरातून निघून जाते. आता सगळ्यात महत्त्वाचा पुढचा भाग पाहू आपण पूजेचा. ज्या वेळेला तुम्ही लक्ष्मी मातेचं पूजन करताय ना, जो चौक भरतो आपण पाटावरती, त्याच्यावरती जे आसन असतं त्या ठिकाणी लाल कपडा आवश्यक आहे. लाल कपड्याचं आसन मातेला आवडतं. सफेद, निळा, काळा कपड्याचा वापर करू नका, कारण लाल रंग हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. भगवान श्रीकृष्णांनी स्वतः सांगितलंय की जो व्यक्ती लाल कपडाच्या आसनावरती माता लक्ष्मीचं पूजन करील त्याच्या घरामध्ये धन, वैभव, कीर्ती प्राप्त होते, त्याला मिळते आणि लक्ष्मी माता देतेच त्याला. आणि अगदी आनंदानं लक्ष्मी माता त्या घरामध्ये त्या लाल कपड्यावरती माता विराजमान होत. आता पुढचं महत्वाचं पूजेमधलं मित्रांनो, लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या वेळी जो नारळ असतो तो परिपूर्ण पाहिजे, म्हणजे नारळाला शेंडी पाहिजे, सोडलेला नारळ कधीही ठेवायचा नाही त्या ठिकाणी, कारण नारळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि पुढचा मुद्दा की माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये तांदूळ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि दिवाळीच्या वेळेस म्हणजे पूजनाच्या वेळेस माता लक्ष्मीला तांदूळ अर्पित करतात. आणि लक्षात घ्या, हे तांदूळ आहेत ना अख्खे पाहिजे, असे तुटलेले तांदूळ नको आहेत, अर्धे तुटलेले असतात ना तसे वापरायचे नाही, माता लक्ष्मी नाराज होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लक्ष्मी तुमच्या घरात राहायची असेल तर दिवाळीचा जो काळ आहे, हा सहा दिवसाचा पूर्ण काळ, या काळामध्ये आपल्या घरातील तांदूळ कधीही कोणाला देऊ नये, उसने देऊच नये.
असं केल्यास प्रत्यक्षात लक्ष्मी माता तुमच्या घरातून निघून जाते, कारण तांदूळाचं प्रतीक म्हणजे प्रत्यक्षात लक्ष्मी माता आहे. आणि पुढचा मुद्दा, आता ज्या वेळेला आपण लक्ष्मी पूजन करतोय त्यावेळेस तुळस अर्पण करू नये, कारण माता लक्ष्मीच्या बरोबर गणपती बाप्पा असतात, सरस्वती माता असते, त्यामुळं तुळस त्या ठिकाणी अर्पण करू नये. आणि मातेला जो प्रसाद आहे सगळ्यात जास्त बघा कुठला नैवेद्य आवडतोय, <clears throat> हलवा, पुरी, खीर ही लक्ष्मी मातेला सगळ्यात जास्त नैवेद्य आवडतो. मंगळवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे, संतोषी मातेलाही समर्पित आहे. म्हणून यावर्षी येणारी आपली दीपावली लक्ष्मी पूजन हे मंगळवारचे, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे. तुमच्या घरात लक्ष्मी येण्याचा आणि लक्ष्मींचा सन्मान योग्य करण्याचा दिवस आहे हा. आणि आता सगळ्यात मूळ पुढचं पाहणार आहोत आपण मित्रांनो, शास्त्रानुसार लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुमच्या घरातील स्त्रिया आणि त्या स्त्रियांनी लाल, गुलाबी आणि पिवळा, भगवा या प्रकारच्या ज्या साड्या आहेत परिधान कराव्या, कारण लक्ष्मी मातेला पांढरा रंग अजिबात आवडत नाही, लक्षात घ्या. पांढरा रंग विधवेचं प्रतीक आहे, काळा रंग शनीचं प्रतीक आहे, त्यामुळे अशी कपडे परिधान करू नका लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. मातेला सगळ्यात जास्त लाल रंग आवडतो आणि त्यामुळे या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लाल, गुलाबी हेच रंग आपण परिधान करा आपल्या घरातील स्त्रियांनी. सगळ्यात पुढचं महत्त्वाची बाब आहे, दिवाळीच्या दिवशी घरातील आपल्या सौभाग्यवती ज्या स्त्री आहेत त्यांनी मोठं कुंकू त्या ठिकाणी लावा आपल्या कपाळी, शृंगार पूर्ण करावा, पैंजण पायामध्ये पाहिजेत, मग सगळा शृंगार करायचा शृंगार. त्यामुळं माता लक्ष्मी आनंदित होते आणि माता लक्ष्मीला हा जो आनंद आहे तो फार आहे, कारण स्त्री ही अधिशक्ती आहे, लक्षात घ्या, स्त्री शक्ती आहे ती. आणि ज्या स्त्रीनं पूर्ण शृंगार केलाय, मातेच्या आवडीची साडी घातली, त्या ठिकाणी माता लक्ष्मीला आनंद होतो आणि माता लक्ष्मी त्या ठिकाणी सौभाग्यवती हो असं वरदान त्या ठिकाणी त्या स्त्रीला देते. तर मित्रांनो, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी निळी साडी अजिबात घालायची नाही, परिधान करायची नाही स्त्रियांनी, कारण निळी साडी ही लक्ष्मीच्या बहिणीच्या प्रतीक आहे, म्हणजे दारिद्र्य. त्यामुळं निळी साडी जर आपल्या घरात आपण कोण परिधान करत असेल तर करू नका, दारिद्र्य आपल्या घरामध्ये येईल. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पुढे आता की ज्या वेळेला आपण लक्ष्मी मातेचं पूजन करतो त्यावेळेला तुमच्या अवपतीप्रमाणे बघा, कोणाकडे सोन्याचा शिक्का असेल तर उत्तमच आहे, सोन्याचा नसेल तर चांदीचा शिक्का पूजनामध्ये पाहिजे, आणि हे दोन्ही नसेल तर एक रुपया असेल तरी चालतो. धन ठेवूनच पूजन करायचं, कारण देवता ही धनाची आहे, खाली मोकळं पूजन करायचं नाही. आता माता लक्ष्मीला अर्पण काय करावं, तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मातेला कमळाचं फुल अर्पण करावं. त्याचं कारण माता कमळाच्या फुलावर बसून प्रकट झालेली आहे. कमळाचं फूल मातेचं वाहन आहे, पण तरी सुद्धा कमळाचं फुल आपल्याला जर नाही मिळालं तर मातेला गुलाबाचं फुल अर्पण करा, ते सुद्धा आवडतं.
आणि पुढचा मुद्दा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्यावेळेस गणेशाला आपण दुर्वा अर्पित करा, कारण गणेशाला दुर्वा अर्पित केल्यानंतर आपलं भाग्य चमकतं. आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेस सुकलेली फुलं अजिबात वाहू नका, कारण जो व्यक्ती सुकलेली फुलं अर्पित करतो तो नरकात जातो. कारण जसं आपलं उष्ट आपण जेवण ठेवलं का नाही, त्या प्रकारे आपण सुकलेली फुलं जर ठेवली तर असा या ठिकाणी आपला शाप मिळतो. आणि लक्ष्मी पूजनाच्या वेळेस पुढचं मित्रांनो माहिती, पाच फळे असावीत त्या ठिकाणी पूजनाच्या वेळेस, पाच मिठाया असाव्यात. आता काही वेळा काय होतं, सगळ्यांची परिस्थिती सारखी नाही. पाच मिठाई जर आपल्याकडे नसल तर जे बताशे असतात ना गोल साखरेचे, ते बताशे लक्ष्मी मातेला फार आवडतात आणि ते बताशे आपण त्या ठिकाणी लक्ष्मी मातेला अर्पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे नसतील. आता सगळ्यांचीच परिस्थिती सारखी नसते हो, तर लक्ष्मी मातेच्या पूजनाच्या वेळेस प्रामाणिक भक्ती ही महत्त्वाची. बघा, एखादं कुटुंब प्रामाणिक आहे, मातेच्या अगदी मनापासून भक्ती करते आणि त्याच्याकडे हे सगळं काय नाही अर्पण करायसाठी, तरी सुद्धा मित्रांनो भक्ती ही फार मोठी, हृदयापासून केलेली भक्ती ही लक्ष्मी मातेला आवडते आणि लक्ष्मी माता त्या घरामध्ये राहते. परंतु सगळ्या ह्या गोष्टी मुहूर्तानुसार व्हाव्यात, त्या मुहूर्ताला लक्ष्मी माता आपल्या घरात प्रवेश करत असते. आणि मित्रांनो पुढची माहिती पूजनाची, लक्ष्मी पूजनामध्ये जो दीपक लावतो ना आपण, तो दीपक उजव्या बाजूला आपण ठेवायचा आणि धूप आहे तो डाव्या बाजूला ठेवायचा. हे सगळ्यात शुभ मानलं जाते बघा. लक्षात घ्या, लक्ष्मी पूजनामध्ये सफेद फुलं अजिबात अर्पण करू नका, कारण माता अमर आहे हो, मातेचा सुहागा अमर आहे. आणि असे फूल जर अर्पण केलं आपण पांढरं तर मातेला क्रोध येतो आणि माता आपल्या घरातून निघून जाते. आता पुढचा मुद्दा आहे, ज्यावेळेला तुम्ही लक्ष्मीपूजन करताय त्यावेळेला अगरबत्ती अजिबात लावू नका. लक्षात घ्या, धूप लावा, कारण अगरबत्ती ही कळकापासून म्हणजे बांबूपासून बनवली जाते आणि कळक बांबूमध्ये भगवान विष्णू असतात, त्यामुळे मातेला राग येतो, क्रोधित होते माता, निघून जाते. आणि पुढचा मुद्दा मित्रांनो, वेदामध्ये सांगितलंय की लक्ष्मीपूजन ज्यावेळेला तुम्ही करताय त्या लक्ष्मीपूजनाच्या वेळेस लक्ष्मी मातेचं नामस्मरण, त्याबरोबर भगवान विष्णूंचं नामस्मरण करा. मातेला फार आनंद त्या ठिकाणी होतो, कारण ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी भगवान श्रीहरी आपले निश्चित असतात. आणि पतीचं नामस्मरण केलं म्हणजे पत्नीला तर आनंद होतोच. आता पुढचे संकेत आहेत की लक्ष्मी माता तुमच्या घरात प्रवेश केलाय का, त्याचे सुद्धा बघा निसर्ग काही संकेत दाखवतो आपल्याला. निसर्ग म्हणजेच परमेश्वर आहे आणि ते संकेत म्हणजे मित्रांनो पाल, तुम्ही पूजा करताय आणि तुमच्या भिंतीवरती तुम्हाला पाल दिसली पूजा करत्याच्या वेळेस किंवा उंदीर तुम्हाला दिसला त्यावेळेस आलाच तुमच्या घरात चुकून, तर फार मोठा शुभ संकेत आहे की लक्ष्मी माता तुमच्या घरात येते. कारण पाल हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, शास्त्र सांगते आपलं. आणि गणपती बाप्पाचं वाहन हे उंदीर मामा आहे. आणि पुढचा संकेत मांजर. मांजर जर तुमच्या घरात त्यावेळेस येत असेल पूजाच्या वेळेस तर लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्या घरात निश्चित झालं हे समजायचं आपण. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, लक्ष्मीपूजन ज्यावेळेला तुम्ही करताय, तुमचं झालं लक्ष्मीपूजन, तुमच्या जवळ जर गायी असेल ना तर गायीचा चरणस्पर्श त्या दिवशी नक्की करा. कारण गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता असतात आणि या दिवशी आपण गायीच्या चरणाला जर हात लावला तर तुमच्या जीवनातली दुःख दारिद्र्य सगळी निघून जातील आणि लक्ष्मी मातेला फार आनंद होतो आणि लक्ष्मी माता तुमच्या घरात राहते. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आपण उपाय पाहणार आहोत की वर्षभर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती कशी टिकून राहील. लक्षात घ्या, कष्ट मेहनतीला यश देणारी माता असते. फुकट काय बसून घरात मिळणार नाही, पण परंतु ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करताय त्या क्षेत्रामध्ये त्याला यश देणारी लक्ष्मी माता असते. यासाठी एक उत्तम प्रकारचा उपाय आहे, फक्त तो विश्वासाने करायला हवा. मित्रांनो, तांदूळ म्हणजे प्रत्यक्षात लक्ष्मी माता आहे. अकरा तांदूळ घ्यायचे, लक्षात घ्या, अकरा फक्त मोजून, अख्खे तांदूळ अकरा. त्याला लाल कुंकू लावायचं आणि ते तांदूळ लाल आपण कपडा घ्यायचा आणि एक चांदीचा शिक्का घ्यायचा आणि चांदीचा शिक्का आणि हे अकरा तांदूळ लाल कपड्यामध्ये बांधायची पोटली त्याची, आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ती पोटली तिथं ठेवायची. आणि लक्ष्मीपूजन तुमचं झाल्यानंतर मित्रांनो दुसऱ्या दिवशी का होईना ही जी पोटली आहे तुमच्या तिजोरीत ठेवा. ज्या ठिकाणी तुम्ही धनसंपत्ती तुमची ठेवताय, जे काय आहे त्या उपतीप्रमाणे दहा रुपये असू द्या, त्या ठिकाणी ही पोटली ठेवा. वर्षभर तुमची तिजोरी ही भरतच राहणार, कमी होणार नाही, लक्षात घ्या. फक्त गोष्ट ही विश्वासाने पाहिजे. पण मित्रांनो, येणाऱ्या दिवाळीमधली एक लक्ष्मीपूजन म्हणजे एक संधी आपल्या जीवनामध्ये, त्या संधीचं आपण सोनं करा आणि अशाच पद्धतीने आपण लक्ष्मीपूजन साजरं करा आनंदात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय हिंद, जय महाराष्ट्र.